हॅलो, महाराष्ट्राचे अत्यंत कार्यक्षम, लोकप्रिय आणि अ, खूप प्रसिद्ध असे उपमुख्यमंत्री की ज्यांनी पाच वेळा उपमुख्यमंत्रीपद अ, भूषवलेलं आहे, असे सर्व लोकांचे अ, त्यांना दादा म्हणतात, अजित दादा. तर अजितदादा पवार, अजितदादा अनंतराव पवार यांचा वाढदिवस बावीस एक जुलै बावीस जुलै रोजी असून त्यानिमित्ताने त्यांचा परिचय थोडासा देण्यासाठी अल्पसा, कारण अं, ते त्यांचा परिचय जर लिहायला गेलं तर चार पुस्तकही पूर्ण नाहीत. अं, तर एवढ्या पद्धतीचं त्यांचं विविध प्रकारचं कार्य आहे आणि त्यासाठी मग हा अल्पसा आपला एक अ, छोटा व्हिडिओ आम्ही करत आहोत. अजित पवार यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठला अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील एक अ, मोठं गाव आहे देवळाली प्रवरा, तेथे झाला. आणि त्यानंतर त्यांचं शिक्षणही तेथेच देवळाली प्रवरा येथेच झालं. त्यांच्या अं, अजित पवार यांना अ, एक अ, सौ सुनेत्रा पवार या त्यांच्या पत्नी असून त्यांना जय व पार्थ हे दोन मुलं आहेत. हे झालं. त्यांचे वडील व्ही शांताराम चित्रपट निर्माते जे आहेत त्यांच्याकडं अ, काम करत होते अनंतराव पवार. तर- तर हे अजित दादा एक अ, चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व. हे साधारण एकोणीसशे अ, पहिल्यांदा पुणे जिल्हा बँकेचे चेअरमन झाले. त्यानंतर अ, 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 एकोणीसशे एक्क्याण्णवला ज्यावेळेस शरद पवार विधानसभेवर संरक्षण मंत्री म्हणून निवडून गेले पी व्ही नरसिंहरावच्या काळामध्ये, त्या काळामध्ये परत लोकसभेवर निवडून गेले. त्याच्यानंतर परत अजितदादा अ, अ, आपल्या बारामती लोकसभा सभातून कायम निवडून जातात, प्रत्येक निवडणुकीला निवडून अ, जातात आणि त्यांच्या विरुद्ध तेथे कोणी उभं राहत नाही आणि राहिले तरी ते फार म्हणजे डिपॉझिट जप्त करण्याच्या पद्धतीने पडतात. आणि दुसरी गोष्ट त्यामध्ये अ, अजितदादा हे निवडून नुसते निवडून जात नाहीत तर अ, सरकारमध्ये मंत्री होतात आणि विविध प्रकारचे ते अ, मोठमोठ्या मंत्रिपद त्यांनी भूषवलेले आहे. त्यानंतर अ, माणूस जितका मोठा तितका त्याच्याविषयीची अफवाही मोठ्या.
त्यांच्यामध्ये एक काही निगेटिव्ह बाबी पण त्यांच्या संदर्भामध्ये काही अफवा पसरवतात लोक, किंवा मध्यंतरी त्या मोदींनी सांगितलं होतं की एक भ्रष्टाचार झालेला आहे बाबा, तर काही ना काही अशा पद्धतीचे बोलत बोलत असतात ते विविध प्रकारचे लोक. पण आता ह्या भाजपबरोबरच्या मंत्रिमंडळामध्ये ते गेले आणि त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं आपले जे नेते होते, आपले जे लोक आहेत त्यांना घेऊन लोकविकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम एक सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अर्थमंत्री म्हणून काम करीत असताना त्यांनी अनेक सवलती, अनेक लोकांना एक त्यांचं गरिबी दूर करण्यासाठी, त्यांचे जे उदरभरणाचे प्रश्न सोडवण्यासाठी ज्या विविध प्रकारच्या योजना ते आणतात, ते पाहता ते या संपूर्ण महाराष्ट्राचं कल्याण करण्यासाठी, संपूर्ण महाराष्ट्राचं कल्याण करण्यासाठी तो प्रयत्नशील आहे. त्यांचा वाढदिवस म्हणजे पत्रकार मंडळींना, लेखक मंडळींना लिहिण्यासाठी आणि त्यांच्या जाहिराती छापण्यासाठी किंवा त्यांच्याविषयीचे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी, स्मरणिका प्रकाशित करण्यासाठी तर सर्वत्र मेकाच लागते. हे करू का ते करू, यांच्याकडून यांची माहिती देऊ, ही माहिती देऊ वगैरे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीचा नेता महाराष्ट्रात दुसरा कुणीही नाही, म्हणजे एवढं प्रेम असणारा. आणि अलीकडेच झालेल्या त्यांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या काळात एक लाडली बहीण योजना महा मध्य प्रदेश धर धर्तीवर एक नुकतीच लॉन्च करण्यात आली. त्यासाठी सर्वत्रच नुसती गर्दी गर्दी होते, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, प्रत्येक बालवाडीत वगैरे. त्यावरून त्यांची लोकप्रिय लक्षात येईल की किती लोक लोकप्रिय असून त्यांच्या योजना लोकांनी किती उचलून धरतात लोक. तसेच घरकुल योजना, त्यानंतर विधवा अनुदान योजना आणि अशा अनेक प्रकार प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या त्यांनी सुरू केल्या असून त्याच राबवण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये विविध प्रकारच्या तरतुदी त्यांनी केलेल्या आहेत. आता पाणलोट क्षेत्रामध्ये किंवा शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळावा म्हणून, त्यानंतर एक सर्वसामान्य लोकांच्या वैयक्तिक हिताच्या योजना राबवण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात. आणि एक दुसरी गोष्ट त्यामध्ये एक महत्त्वाचं, हा एक कायम यंग नेता असून चांगल्या पद्धतीचा तरुण असणे म्हणजे काय वयाने तरुण असणे असं नाहीये, तर यंग नेता असून सकाळी पाचला उठून आपापल्या कामाला लागतो. असा महाराष्ट्रात दुसरा माणूस नाहीये की पाच वाजता अधिकारी सहा वाजता चार वाजता उठून पळतात आंघोळ करून वगैरे अजितदादा येतील म्हणून. जर समजा पुण्याच्या रेस्ट हाऊसमध्ये ते असले किंवा नागपूरच्या रेस्ट हाऊसमध्ये जरी असले किंवा औरंगाबादच्या नेस्ट हाऊसमध्ये असले किंवा मुंबईमध्ये असले, कधी काय सांगतील दादा सकाळी सहाच फोन येतो, अरे मला इकडे जायचंय, मला फिरायला जायचंय, तुम्ही काय काम केलं, तो पूल कसा बांधला, ती सडक कशी केली, त्याचे ते कशा पद्धतीचं काम केलं. तर हे का करण्यासाठी विशेष सचिव दर्जाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा, जिल्हाधिकारी वगैरे तर तो भाग वेगळा आहे, पण मंत्रालयातील अधिकारी किंवा जिल्हा जिल्ह्याच्या मधील अधिकारी यांना नुसता एकदम घाम फुटतो असं म्हणता येईल. कारण प्रत्येक बाबीची तपशीलवार माहिती त्यांना आहे की एक कशा कशा पद्धतीने धरणामध्ये किती पाणी असतं, टीएमसी साठा पुण्याला किती टीएमसी साठा पाणी पाहिजे, त्याच्यामधून किती द्यायचं आणि इकडं ह्या पाण्याची वीज एक कसं करायचं, तसंच शेततळे करण्यासाठी आणि विविध प्रकारचे जे भाग आहेत ते करण्यासाठी ते सदोदित प्रयत्नशील राहतात. आता पुण्याचा पाणी प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. लोहगाव वाघोली भागामध्ये रस्ते, पाणी पुरवठा किंवा जी समाविष्ट गावं झालेली आहेत त्यामधील जो भाग आहे फुरसुंगी वगैरे त्या साईडचा, उरुळी देवाची किंवा शिवणे वगैरे, तर या भागामध्ये देखील पाणी पुरवठा महत्वाचा आहे, तो करण्यासाठी रस्त्याचा प्रश्न आहे, रस्ते करण्यासाठी मध्यंतरीचे काहीतरी लोकांनी पहिल्यांदा पुलाचे आराखडे केले, नंतर ते पाडण्यात आले विद्यापीठ पुलासारखे, तर ते पूर्ण आराखडे करून आणि चौकात चौकात नवीन पूल निर्माण करून जे काम करायला पाहिजे, वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, तर ते करण्यासाठी अधिकाऱ्यांना निर्देश देण्याचं काम ते करतात आणि वारंवार अधिकाऱ्यांच्या बैठका घ्यायच्या. तर तो एक प्रश्न महत्वाचा आहे की प्रत्येकाला आपापली कामं नेमून द्यायची आणि त्याच कामाला एक परत परत रिपीट असं जायचं. एक दुसरी महत्वाची गोष्ट असते की हे जे मंत्री असतात हे खूप खूप वेळेस बैठक घेतात आणि अधिकारी कधीच जागेवर नसतो. म्हणजे तो एक महत्वाचा प्रश्न आहे की प्रत्येकाने आम्ही यांची मीटिंग लावली, त्यांची मीटिंग लावली आणि एक ह्या मंत्र्याच्या मीटिंगला गेला, त्या मंत्र्याच्या मीटिंगला गेला अधिकारी, त्या मंत्र्याच्या मीटिंगला गेला, दिवसभर लोकांच्या कामासाठी नाही आला. म्हणजे अशा पद्धतीचे जे लोक असतात तो आहे. आणि एक लोकांची एक महत्वाची योजना आहे की भ्रष्टाचाराला आळा घालावा. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचारी व्यक्तीला जास्तीत जास्त शासन करावं, कारण आज तहसील कचेरीमध्ये, खेडच्या तहसील करे कचेरीमध्ये अव्वल कारकून सापडला, मावळमध्ये सापडला, गडचिरोलीला सापडला तलाठी, तर तिथून पर्यंत एक वरच्या पातळीपर्यंत जी रँक असते, तर हे लोक पैसे का घेतात हे काही समजत नाही. असो, तर या संदर्भामध्ये लोकांनी आता मतदानाच्या माध्यमातून असा आवाज उठवला पाहिजे किंवा भ्रष्टाचार जे लोक किंवा पुढारी करतील त्यांना परत निवडून नाही दिलं पाहिजे. आणि एकंदरीत दृष्टिकोनातून सर्व एक चांगल्या पद्धतीच्या लोकांना एक विकास कामं विकास कामातून फायदा दिला पाहिजे, व्यक्तिगत लाभाच्या योजना प्रत्येकापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, यासाठी ते काम कर करतात. तर अजितदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि आमचा हे A T M new world channel हा संपूर्ण जगात, भारतात आणि महाराष्ट्रात सर्व लोक, लाखो लोक बघत असतात आणि शेअर करत असतात, सबस्क्राईब करत असतात. आपण या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा, कॉमेंट.